ShivSena उपनेते VijayNahata यांच्याहस्ते उत्तर भारतीय सेनेचे जिल्हाप्रमुख कमलेश वर्मा यांच्या नेतृत्वाखाली उत्तर भारतीय सेनेमधील अनेक कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. त्यात विक्रम गायकवाड, उपशहर प्रमुख नाका कामगार विभाग विकास पाटील, सानपाडा विभाग प्रमुख राजेश कांबळे, उपशहर प्रमुख भारत प्रधान, तुर्भे नाका कामगार शाखा प्रमुख दशरथ मोरे, तुर्भे नाका शाखा खजिनदार राजू घोडे, वाशी नाका कामगार शाखा प्रमुख राजेश पारवे, वाशी नाका कामगार शाखा सचिव शेषराव क्षीरसागर, तुर्भे नाका कामगार शाखा संघटक संतोष पाटील, वाशी विभाग प्रमुख यांची कामगार सेनेच्या पदावर नियुक्ती करण्यात आली. यावेळी ShivSena नेते VijayNahata, कामगार सेना Navi Mumbai प्रमुख प्रदीप वाघमारे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
भास्कर पाटील त्यांच्या समवेत आलेले सर्व बंधू भगिनी, पदाधिकारी आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून भास्कर पाटील माझ्या मागे होते, आपल्याला प्रवेश करायचा, प्रवेश करायचा आहे. तुमच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या, तुमच्या तब्येतीचं थोडं अडचण झाली, अनेक अडचणी येत गेल्या आणि लांबत गेलं. आज सकाळी मला फोन केला, मी त्यांना म्हटलं जेवढे लोक आहेत त्यांचा प्रवेश पहिला करून घ्या, बाकी गोष्टी आपण नंतर बघू. आणि भास्कर बरीच वर्ष झाले आमच्याबरोबर काम करतायत, त्यांच्या कामाची पद्धत मला माहिती आहे आणि धडपडणारा एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुमची कामं, विजय आता बोलला तसं जी काही कामं असतील ती तुम्ही त्यांच्या मार्फत जर आम्हाला सांगितली तर काम करणं सोपं जाईल. कारण प्रत्येकाशी इंटरॅक्शन करणं जेवढा वेळ नसतो किंवा अडचणीचं होतं. फार अर्जन्सी असेल, कोणाचं दवाखान्याचं काम आहे, अर्जंट काय पोलीस स्टेशनचं काम आहे तर फोन केला तर हरकत नाही. अदरवाईज रुटीन कामं असतील तुम्ही त्यांना सांगा, ते मला सांगतील आणि आपण सगळी कामं मार्गी लावू. तुम्ही एकदा सगळे बसा आणि कुणाला काय पदं द्यायची आहेत, पूर्वी कोण पदाधिकारी आहेत त्याची खात्री करा आणि ह्याला सांगा, आपण सगळ्यांना सगळी चांगली पद्धतीमध्ये काम करणं त्यांना सोपं जाईल. आयडेंटिटी कार्ड देऊ. आता विजयला मी म्हटलं की आपण आयडेंटिटी कार्ड देऊ, म्हणजे कुठेही गेलं, पोलीस स्टेशनला गेलं, आणखी कुठे गेलं, सीबीडीत गेलं, आपल्या सिडकोत गेलं तर काम करणं आपल्या शिवसैनिकाला सोपं जातं. तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि तुमच्या ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील 100% आम्ही त्याच्यामध्ये प्रामाणिक प्रयत्न करून तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवानचा रिपोर्ट, Navi Mumbai.